नमस्कार शेतकरी मित्रांनो, S P farming engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत mahadbt पोर्टलवरती आणि युजर I D आणि पासवर्ड वापरून मी माझं अकाउंट जे आहे लॉग इन केलेलं आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत pvc pipe anudan yojna या संबंधी सुरुवातपासून शेवटपर्यंत, म्हणजे ऑनलाईन अर्ज सादर करण्यापासून तर अर्ज सबमिट करण्यापर्यंत, पूर्वसंमती येण्यापर्यंत आणि आपली जे सबसिडी आहे, अनुदान आहे ते मिळण्यापर्यंत आपल्याला कुठले कुठले कागदपत्रे लागतात. तर मित्रांनो, pvc pipe बद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला तीन टप्प्यात आपली जी योजना आहे ती पूर्ण मिळते. तर बघा, पहिला जो आहे टप्पा तो आहे ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा, दुसरा आहे अर्ज सादर केल्यानंतर आपली निवड होण्याचा आणि तिसरा टप्पा आहे पूर्वसंमतीचा. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यात जेव्हा आपण ऑनलाईन अर्ज सादर करतो तेव्हा आपली जी प्रोफाईल आहे ही प्रोफाईल शंभर टक्के पूर्ण झालेली असली पाहिजे. बघा, या ठिकाणी प्रोफाईल संपूर्णता तर ही शंभर टक्के असली पाहिजे, त्याशिवाय तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करता येणार नाही. तर मित्रांनो, यानंतरचा दुसरा टप्पा असतो निवड होण्याचा. तर आपल्याला mahadbt पोर्टल मार्फत एक एस एम एस येतो ज्यामध्ये आपल्याला डॉक्युमेंट अपलोड करण्यास सांगितले जाते आणि हे डॉक्युमेंट जे आहे ते सात दिवसाच्या आत आपल्याला अपलोड करावे लागते. तर बघा, या ठिकाणी ऑप्शन आहे कागदपत्र अपलोड करा. तर तुम्हाला या ठिकाणी कुठले कुठले डॉक्युमेंट अपलोड करावे लागतात, तर या ठिकाणी बघा वैयक्तिक कागदपत्र हे एक ऑप्शन आहे. यामध्ये तुम्ही ज्या बाबीसाठी अर्ज केला आहे ती बाब तुम्हाला दिसेल आणि कागदपत्रे अपलोड करा हे ऑप्शन दिसेल. तर ही डॉक्युमेंटची लिस्ट आपण आता बघूया. तर बघा, निवड झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शेतीचा सातबारा, शेतीचा आठ, जातीचं प्रमाणपत्र जर तुम्ही आरक्षित प्रवर्गामध्ये असाल तर, त्यानंतर आधार कार्ड, बँक पासबुक, साहित्य खरेदीचे कोटेशन आणि डीलरशिप सर्टिफिकेट सोबत बी I S certificate. मित्रांनो, तुम्हाला ज्या विक्रेत्याकडून तुमचे pvc pipe खरेदी करायचे आहे त्यांच्याकडून तुम्हाला कोटेशन घ्यावं लागेल. तुम्हाला पाईप किती घ्यायचे आहेत ते त्यावर मेन्शन असेल, अंदाजी त्याची किंमत किती आहे ते सुद्धा मेन्शन असेल. त्यानंतर त्याच डीलरकडून आपल्याला डीलरशिप सर्टिफिकेट घ्यायचं आहे आणि बी I S certificate घ्यायचं आहे आणि तुम्हाला हे जे साहित्य आहे हे बी I S स्टँडर्डचं असलं पाहिजे, अन्यथा तुम्हाला सबसिडी मिळणार नाही. तर मित्रांनो, हे झालं तुमचं पूर्वसंमती यायच्या आधीची गोष्ट, म्हणजे तुमची निवड झाल्यानंतर. मित्रांनो, हे डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर पूर्वसंमती येईल. या ठिकाणी बघा, पूर्वसंमती एक ऑप्शन आहे डाव्या साईडला. तर या पूर्वसंमतीमध्ये तुम्हाला तुमच्या कोटेशननुसार जे अंदाजित रक्कम आपण काढत असतो आपल्या साहित्य खरेदीची, तर त्या कोटेशननुसार तुम्हाला अनुदान मिळेल. तर मित्रांनो, ही पूर्वसंमती कशी असते या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं आहे. मित्रांनो, पूर्वसंमती आल्यानंतर एक महिन्याच्या आत तुम्हाला साहित्य खरेदी करावे लागेल आणि साहित्य खरेदी केल्यानंतर तुम्हाला परत कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती जो बिल व देयके या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल आणि कागदपत्रे अपलोड करा या ऑप्शनवरती क्लिक करावं लागेल. या ठिकाणी तुम्हाला तुमचं बिल किंवा इनव्हॉइस ज्याला आपण म्हणतो ते निवडावं लागेल. पूर्वसंमती मिळाल्यानंतर तुम्हाला साहित्य खरेदीचे जीएसटी बिल हे अपलोड करावं लागेल. मित्रांनो, आता जे आपण बोलत आहोत ते फक्त पीव्हीसी पाईप बद्दल आहे. जर तुम्ही ठिबक सिंचन घेतला असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी सिस्टीम डायग्राम दाखवावी लागेल, ते अपलोड करावी लागेल. तर अशा वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळे डॉक्युमेंट लागू शकतात. तर मित्रांनो, परत एकदा आपण बघूया की कुठल्या कुठले डॉक्युमेंट तुम्हाला या ठिकाणी pvc pipe anudan योजनेसाठी लागणार आहेत. तर बघा मित्रांनो, तीन टप्प्यात तुमचं जे अर्ज ही प्रक्रिया आहे ते पूर्ण होईल. पहिला आहे ऑनलाईन अर्ज सादर करताना, तर तेव्हा तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या डॉक्युमेंटची आवश्यकता नाही, फक्त तुमची mahadbt प्रोफाईल जी आहे ती शंभर टक्के पूर्ण झालेली असावी. त्यानंतर निवड झाल्यानंतर, तर मित्रांनो निवड झाल्यानंतर बघा सात बारा आठ caste certificate, Aadhaar card, bank passbook, साहित्य खरेदीचे कोटेशन, डीलरशिप सर्टिफिकेट आणि बी I S certificate. तर हे निवड झाल्यानंतर आणि पूर्वसंमती मिळाल्यानंतर साहित्य खरेदी झाल्यानंतर तुम्हाला साहित्य खरेदीचे जीएसटी बिल. तर मित्रांनो, अशा प्रकारे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत पीव्हीसी पाईपसाठी अर्ज सादर केला नसेल त्यांनी आपल्या mahadbt पोर्टलवरून अर्ज सादर करावेत. आणि मित्रांनो, ऑनलाईन अर्ज सादर कसा करावा याबद्दलचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलची जी Playlist आहे mahadbt, त्या Playlistमध्ये या ठिकाणी आपल्याला दिसेल. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला mahadbt Playlist दिसेल. पीव्हीसी पाईपसाठी ऑनलाईन अर्ज कसा सादर करायचा याबद्दल आपण व्हिडिओ टाकलेला आहे. मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.